पक्षाने अण्णाला उमेदवारी नाकारली. त्या शिलवंत का कुणाला तरी उमेदवार, सुलक्षणा शिलवंत, त्यांना उमेदवारी दिली. मी गप्प बसलो. प्रांताध्यक्ष जयंतराव होते. जयंतराव म्हणलं, अण्णाला कशाला कापलं, त्याला द्या राव. ते म्हणले, दादा सगळंच काही माझ्या संमतीनं होत नाही. बरं म्हणलं, हरकत नाही. त्याच्यानंतर एबी फॉर्म, माझा मतदारसंघ मोठा असल्यामुळं जिल्हा, मी पक्षाचा एक कार्यकर्ता होतो, परंतु जयंतरावांनी मला एबी फॉर्म 1-2 जास्त दिले. अध्यक्ष महोदय, मी रात्री 12ला निघालो. अण्णाला एक्सप्रेस हायवे संपतो ना तिथं 2 वाजता बोलवलं आणि त्याला म्हणलं, हे हा एबी फॉर्म आणि उद्या 11ला पहिला जा आणि एबी फॉर्म भरून राष्ट्रवादीचं तिकीट म्हणून तू भरून टाक. अण्णा म्हणलं, असं? अहो ते जाहीर तर शिलवंतला झालं, तुला काय करायचं बाकीचा, तू फॉर्म भर. फॉर्म भरायला लावला. तो 2 वाजता का 2:30 वाजता माझी वाट बघत होता तिथं. मी गुपचूप त्याच्याकडे फॉर्म दिला. जयंतरावला म्हणलं, जयंतराव जरा वेगळं केलंय, फक्त तुमची संमती द्या. काय केलं असेल तर ते आहे संमती, पण माझं नाव सांगू नका. बरं.